नमस्कार. आज आपण मला आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलं तर त्याबद्दल धन्यवाद. सध्या hit&run चं प्रमाण फार वाढलेलं आहे. वाहतुकीच्या समस्या आधीच आहेत, त्यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्ह वाढलेला आहे. पोलीस कुठे कुठे लक्ष देणार असा प्रश्न आहे. त्यामुळे सगळ्याच खापर पोलिसांवर फोडून चालत नसतं, पण अशा घटना घडतात. मग अगदी सलमान खान प्रकरण असेल किंवा पुण्यातलं हिट अँड रनचं प्रकरण असेल किंवा आत्ता नुकताच घडलेला जो Nagpur मधला हिट अँड रनचा प्रकार आहे, तर याच्यामध्ये जो ड्रायव्हिंग सीटवर बसलेला असेल त्याला दोष दिला पाहिजे. मी अनेक बातम्यांमध्ये बघतोय की मागे बसलाय, शेजारी बसलाय, तर त्याच्यावर सुद्धा गुन्हे टाकले जात आहेत. आता त्याचा काय संबंध? म्हणजे एखाद्या बसमध्ये किंवा एखाद्या रेल्वेमध्ये जर ड्रायव्हरने त्याच्या चुकीमुळे अपघात केला तर तुम्ही संपूर्ण ट्रेनमधल्या प्रवाशांना तिथे दोषी धरणार आहात का? त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहात का? बसमधल्या प्रवाशांवर गुन्हे दाखल करणार आहात का? तसं शेजारी बसलाय, मागे बसलाय, तो दारू पिलाय का काय आणखीन त्यांनी केलंय, त्याच्याशी त्या गुन्ह्याचा काय संबंध? तो ड्रायव्हरची जबाबदारी असते, त्यांनी सांभाळून गाडी चालवायची असते किंवा त्यांनी दारू पिऊन गाडी चालवायची नसते. तर ही सगळी जबाबदारी ड्रायव्हरची आहे. तर कुठेतरी मला वाटतं संकेत बावनकुळे यांना मुद्दाम टार्गेट केलं जात आहे. ते बाजूच्या सीटवर बसले होते असं पोलिसांनी सांगितलेलं असताना सुद्धा अनेक जण त्याच्यावर गुन्हे का दाखल केले नाही, त्याची मेडिकल का केली नाही, मग असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करून पोलिसांना अडचणीत आणण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. त्याचप्रमाणे Chandrashekhar Bavankule हे जे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांना सुद्धा अडचणीत आणण्याचं काम करतायत. तर हे थांबलं पाहिजे, राजकारण थांबलं पाहिजे. sushmaandhare या सुद्धा तिकडे जाऊन आल्या Nagpur मध्ये, त्यांनी सगळी माहिती घेतली, पोलीस निरीक्षक जे कोणी होते त्यांना धारेवर धरलं. पण हे धारेवर धरत असताना जे दारू विक्री केली जाते, दारू कंपन्या चालतायत, हे बघा, दारू ही वाईट आहे, ती गव्हर्नमेंटला टॅक्स मिळणारी दारू असो किंवा अनधिकृत ज्यातून टॅक्स मिळत नाही अशी दारू असो, दारू ही वाईटच असते. मग अशी दारू जर तुम्ही वाईन शॉप परमिट रूममधून देत असाल तर तो माणूस परमिट रूममधून घरी जाताना तो गाडीतच जाणार आहे, साहजिक गोष्ट आहे, तो चालत तर जाणार नाही. म्हणजे कुठे ना कुठेतरी सरकारच या गोष्टीला जबाबदार आहे. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी तो पडला, याला कुठे ना कुठेतरी सरकारने कमी निधी दिला, सरकारने तपासून घेतलं नाही की शिल्पकार हा अनुभवी आहे का, तर अशा जशा त्या गोष्टी जबाबदार होत्या तसंच hit&run मध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा या गोष्टी घडतात तेव्हा आपण पाहिलेलं आहे. सलमान खानची केस असो किंवा ती पुण्याची केस असो किंवा Nagpur ची, प्रत्येक ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह आपल्याला निदर्शनास आलेला आहे. तुम्ही बारच बंद करून टाका, तिथल्या दारू परमिट रद्द करून टाका, परमिट रूम बंद करून टाका, दारू विक्रीच बंद करून टाका, वाईन शॉप बंद करून टाका. पण हे तुम्ही करत नाही आणि लोकांना ब्लेम करता की ते दारू पितात. मग ते दारू पिले तर म्हणून तुम्ही त्यांना ब्लेम करणार आहात का, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहात का? नक्कीच ज्यांनी ड्रायव्हिंग करायची आहे तो दारू प्यायलेला असता कामा नये, पण मागे बसलाय, शेजारी बसलाय म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल करणं हे आणि सतत या गोष्टीवर राजकारण करणं हे कुठेतरी चुकीचं आहे. सलमान खानच्या केसमध्ये आज तो बिचारा पोलीस जो त्या गाडीमध्ये होता त्यांचा बॉडीगार्ड म्हणून रवींद्र पाटील त्याचं नाव, आज तो बिचारा हकनाक बळी गेला, हाल हाल करून त्याला मरण आलं, कारण तो एकमेव पुरावा होता आणि त्यांनी त्याचं तोंड उघडू नये म्हणून कुठेतरी त्याच्यावर दबाव येऊन त्याला जिणं नकोसं करून टाकलं. पोलिसांना तुम्ही जिणं नकोसं करून टाकताय आणि सगळ्याच खापर शेवटी पोलिसांवर टाकताय, हे कुठेतरी चुकीचं आहे. संकेत बावनकुळेंच्या बाबतीत सुद्धा राजकारण केलं जात आहे आणि हे थांबलं पाहिजे.